Hello, good evening everyone. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त माहीत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात आहे. आता आम्ही सगळेजण चाललो आहे बाहेर. त्यांना सुट्टी होती तर म्हटलं दिवसभर काय आम्ही बाहेर कुठे गेलो नाही. आणि तसं म्हणताना थोडंसं कंटाळा आहे. आज तिघंजण आहोत तर म्हटलं एकत्र जरा फिरून यावं कुठे. आणि हे बघा, हा सेल्फी स्टिक घेऊन बसला हातामध्ये.
आता बघा, आता आम्ही गगन उद्यानाला चाललोय.
गंगावतीला नाही बाळा, दुसरीकडे चाललोय आपण. तर चला आम्ही जातो, तुम्हाला तिथलं प्लेस दाखवते.
आणि गगन उद्यान.
चला बघा म्हणतात छान छान. हा, वेगळे वेगळे प्रकारचे असतात बघ मासे. खूप असते बघ, छोटे छोटे आहेत तिथं, मोठे मोठे. हे बघ, हे बघ कसे दिसतंय का? दिसतंय तुला? हा, याचं पण घ्या थोडस.
त्यांची नावं नाही माहित ना आपल्याला. काय नाही, ते नावं पण द्यायला पाहिजे त्यांनी. कळलं असतं.
हे बघ कसला शपथ.
बघ कसला शपथ आपल्या बाजूला येतोय.
मामी या देख नानी. नानी वाले खाली. ये भी ऐसा तुमको शेडर से कर सकते हैं ना, ड्राइंग जैसा लगता है. देख कितनी बड़ी इधर.
बाहेर पाऊस खूप होता, तर आम्ही चाललोय घरी. छान वाटलं सगळं पाहून खूप. चला, कसं आहे पैसे भरण्यासारखं कसं आहे? छान आहे. कधीतरी व्हिडिओ मध्ये चांगलं बोला की हो. छान वाटलं. आता आम्ही निघालो घरी. बाय करा, बाय कर. पाऊस आहे आता, बाहेर गेलो ते पाऊस भिजत जावं लागेल घरी. जाता होता थोडा वेळ थांबलो, बराच वेळ थांबलोय, पण पाऊस काही थांबायचं नाव घेत नाहीये. त्यामुळे आता म्हटलं घरी जावं. हा, 8 वाजले हो, 8 वाजले संध्याकाळचे. आपण आलो तेव्हा 6, 6:30 वाजले होते. 6:30ला आलोय आपण. आम्ही आलो तेव्हा 6:30 वाजले होते. बघता बघता 1-1.5 तास पटकन गेला.
इथे फक्त ना फिशची नावं वगैरे पाहिजे होती, ती नव्हती, त्यामुळं कळत नाही प्रकार वगैरे, त्यांची नावे माहिती वगैरे काय माहिती नाही. हो, पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पावसात भिजल्यामुळे छानपैकी आता आस्वाद घेतो शेवपुरीचा, होय की नाही?
मी आणि बायको.
आणि पोरग्याला पोरगा रडत. बस जा.
हा, बस बस.